काँग्रेसचा पाला रसकिडीसाठी सगळ्यात चांगला आहे असा आपण व्हिडिओ बनवला होता आणि त्या व्हिडिओवर अनेक जणांचे प्रश्न होते की हे सत्य आहे का, हे तुम्ही मनानं सांगत आहात का? पण त्याला पुरावा आहे. डॉक्टर ग्रीन गेली 15 वर्ष फील्डवर काम करतो आणि तुम्ही यांचा अनुभव आहे का? आता तुम्ही काय करता काँग्रेसच्या पाल्याचं?
ह्या काँग्रेसच्या पाल्याने जे फवारणीसाठी आपण औषध तयार करतो त्याच्यासाठी काँग्रेसचा पाला, आगचा पाला, लिंबाचा पाला.
आणि तुम्ही इथं बनवलेलं आहे, दाखवा. डॉक्टर ग्रीन फक्त शाश्वत शेती आणि सायंटिफिकरित्या बघा हा पूर्ण पाला बनवला आहे बाबांनी.
हे पहा,
म्हणजे मी जे बोलतो ना
हा फवारणी, हे फवारणीसाठी
त्याला एक विज्ञानाचा पुरावा असतो, त्याला अनुभव असतो. डॉक्टर ग्रीनमध्ये फक्त मोठ्या मोठ्या गोष्टी नाही तर त्या सायंटिफिकली आणि लोकांच्या अनुभवावर आपण सांगतो. काय अनुभव आहे तुमचा याच्याबद्दलचा?
ह्याच्यापासनं जैविक फवारणी होती. पिकावर कीटकनाशकाचा जो प्रादुर्भाव होतो तो मेला जातो, सगळं उडल्या जातं त्याच्यावरनं. आणि एक नंबर मला त्याच्यापासनं हे सगळे समोर बघ तुम्ही बघताल, मिरच्या बघताल, वांगी बघताल.
आता थोडं दाखव येतं मिरच्यामध्ये, अख्खा महाराष्ट्र परेशान आहे, मिरच्यावर बोकडा येते म्हणून दाखव.
आता ह्या त्यामुळं ह्या मिरच्याला कुठंही बोकड किंवा काय काही येत नाही फवारणीमुळे.
आता कांदा दाखव, लसूण दाखव, लसूण किती मस्त आहे.
कांदा, हा लसूण
लोकांना काय झालंय माहिती आहे का की आज महाराष्ट्रामध्ये
ह्या लसणासाठी पण आहे. आणि पलीकडे कांदा आहे, कांदाही बघा, कांदालाही तेच आपण औषधं करतो.
आज महाराष्ट्रामध्ये लोकांच्या डोक्यामध्ये एवढं फिट्ट भरलेलं आहे की खत वापरल्याशिवाय, बाजारातून औषध आणल्याशिवाय शेतीच होत नाही. पण त्याला सुद्धा मी नेहमी म्हणतो की आपल्याला निसर्ग समजून घेतला पाहिजे. आता तुम्ही कांदा दाखवा, तिकडे बसले, थांब जरा पुढचं.